नमस्कार भावांनो, आज मौजे भोर मैदानामध्ये आपला बकासूर गटपास झालेला आहे. तर त्याचा पायरा होता नवीन चेहरा, तर तो कोणता भावांनो, मुळशी पुणेचाच पायरा होता. तर त्या पैरेकऱ्याचं नाव आहे इंद्रा. मुळशी गावचा साज असणार आहे हा इंद्रा आणि बकासूर. ही जोडी चांगली पळाली गट क्रमांक 3मध्ये तास 7वर. खरं तर गाडी ही कडेने पळाली, टोटल 4 गाड्या होत्या, चांगली गाडी पळाली, कडेने पळून गटपास झालेली गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर हा इंद्रा कुठला, तर भावांनो मुळशीचाच इंद्रा आहे, म्हणजे मुळशीच गावचा बकासूर आणि इंद्रा ही जोडी आपल्याला पलताना दिसली. खरं तर काल चिठ्ठ्या निघाल्या तेव्हा एकच चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक 3मध्ये तास 7वर. तर त्याच चिठ्ठीमध्ये आपला बकासूर आणि इंद्रा नावाचा नंदी पळताना दिसला. चांगली गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा पुण्याला मैदान असतं तेव्हा नक्कीच पुण्याचाच पैरा असतो. तर आज मुळशीचा पैरा होता तो म्हणजे इंद्रा. चांगलीच गाडी पळाली, कडेने ती पण गाडी पळाली, त्यामुळे स्पीड चांगलाच होता. सेमीला अजून स्पीड लागेल, कारण की आज गाडी कडेने पळालेली आहे. जर गाडी मधून असली तर अजून स्पीड दिसला असता, पण नक्कीच हा इंद्रा देखील चांगलाच नंदी आहे मुळशीचा. तर बेस्ट ऑफ लक बकासूर इंद्राला सेमीसाठी. धन्यवाद.